डहाणू येथे झालेल्या महायुतीच्या मेळाव्यात अनेक कार्यकर्त्यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी शिवसेनेचे जिल्हा परिषदेचे अध्यक्ष प्रकाश निकम यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या समोरच विनोदी टोलेबाजी केली. आज आम्ही इथे आहोत, उद्या कुठे असू ते आम्हाला देखील सांगता येणार नाही, असे वक्तव्य करताच सर्वांमध्ये हशा पसरला.
भारत माता की वंदे वंदे. अरे देश का नेता कैसा हो, अरे देश का... आपकी बार, आपकी बार पाहिजे. आत्ताच आमचे जिल्हा प्रमुख, आमचे आमदार यांनी सांगितलं का गावित साहेबांनी प्रवेश केला, भले काय असो. आता एकाच घरातले आपण आहेत, त्याच्यामुळे इकडे गेले काय आणि तिकडे राहिले काय. आता वनगा साहेब तुम्ही इकडे आहेत, भविष्यात काय होईल आम्हाला काही सांगता येत नाही. त्याच्यामुळे म्हणजे एक नाही, आम्ही पण काही होऊ शकतो राजकारणात, त्याच्यामुळे काही सांगू शकत नाही. रवींद्र चव्हाण आहे, त्याच्यामुळे काही बोलू शकत नाही बाबा. या या ठिकाणी जर गावित साहेबांची विकेट डॉक्टर हेमंत सवरांनी घेतली, आज गावित साहेबांनी प्रवेश केला तर मंचावर उपस्थित असलेल्या सर्वांचे चेहरे पडलेले आहेत. भविष्यात कोणाची विकेट गेली काही सांगता येत नाही. <laughs> या भले काही असो, दुसरीकडे न जाता भारतीय जनता पार्टीमध्ये आलेले आहेत. आणि जो जोश जो होश आपला सर्वांना एक सुशिक्षित एक चांगला.